नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan विश्वात खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, सध्या पावसाळा चालू आहे, म्हणजे सगळीकडे अगदी रोमॅन्टिक वातावरण आहे आणि अशा या वातावरणात आपले सर्वांचे लाडके अक्षरा आणि अधिपती हे थायलंडला हनीमूनला गेले होते. तर त्यांनाच विचारूया त्यांना तिथे काय मजा आली. तुम्हा दोघांचंही Marathi Manoranjan विश्वात खूप खूप स्वागत.
Thank you.
आत्ताच तुम्ही थायलंडला जाऊन आलात, हनीमूनला शूट झालं, तर कसा होता अनुभव?
अनुभव खूपच छान होता, कारण एकतर खूप अवघड होतं हे. आम्ही एरवी आमची खूप मोठी टीम असते इकडे मुंबईत, पण तिकडे आम्ही अगदी 15 जणच, 15च ना, 15 जण, 15-16 जण गेलो होतो.
15-16 जण, हां.
आणि आमचा हा प्रयत्न होता की शक्य तितक्या गोष्टी शूट करायच्या, शक्य तितक्या गोष्टी दाखवायच्या प्रेक्षकांना, कारण आमची अशी इच्छा होती की आमच्या नजरेतून प्रेक्षक थायलंड बघणार आहेत, तर मॅक्झिमम गोष्टी कव्हर करता याव्यात. आणि खूप मजा पण केली, खूप कष्ट पण केले आणि न विसरता येईल असा एक्सपिरियन्स होता. खूप मजा.
अधिपती, तुझा काय एक्सपिरियन्स?
शिवाय आम्ही त्या बीचवर जे कहो ना प्यार हैचं गाणं केलं, स्पेशली ते शूट करताना मला खूप मजा आली, कारण तिथला निसर्ग खूप छान होता आणि कहो ना प्यार हैचा नॉस्टॅल्जिया आपल्या सगळ्यांनाच तो जाणवतो, तर त्याच्यावर पुन्हा परफॉर्म करायचं, सो त्याचा आनंद होता.
जेव्हा तुम्हाला कळलं की हनीमूनचं शूट हे थायलंडमध्ये होणार आहे, तेव्हा काय रिॲक्शन होती दोघांची पण?
आम्हाला छान वाटलं, कारण रिफ्रेशिंग दिसेल याची आम्हाला नक्कीच खात्री होती, काहीतरी वेगळं दिसेल. आणि तिकडे आमच्याबरोबर आमची अशी सगळी छान टीम असणार होती, त्यामुळे तो एक वेगळाच आनंद होता, कारण तिकडे सगळी कामं आपापली करायची आणि हे फक्त माझं काम आहे, तुम्ही फक्त एवढंच करणार असं नाही आहे. एकमेकांना मदत करत आम्ही मजा करत शूट केलं, त्यामुळे दिसायला पण हे खूप वेगळं दिसतंय. लोकांचा जो रिस्पॉन्स येतोय तो आम्ही फोटो शेअर करायला सुरुवात केली होती तेव्हापासूनच हा होता की अरे काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. सिरियलमध्ये वेगळं वाटतं लोकांना बघायला नेहमीच्या सीन्स आणि नेहमीच्या सेटअपपेक्षा, त्यामुळे छानच वाटलं होतं.
अधिपती, तुझी काय रिॲक्शन होती?
कशावर?
थायलंडला शूट होणार
हां, सॉरी,
थायलंडला शूट होणार जेव्हा कळलं तेव्हा
आहे जेव्हा कळलं तेव्हा?
थायलंडला शूट होणार आहे, त्या मजा आली, कारण मला माझं स्वप्न होतं लहानपणापासूनचं की आपण परदेशी जाऊन शूट करावं काहीतरी. सो ते या निमित्तानं पूर्ण झालं म्हणून मला जास्ती आनंद होत होता. आणि आम्हाला पण त्या निमित्तानं जरा तेवढंच वेगळं एक्सप्लोअर करता आलं.
एक्सप्लोअर करता आलं.
त्याच त्याच रुटीनमधून बाहेर पडून जरा बाहेर देशी जाऊन शूट करणं हा एक वेगळा अनुभव असतो आणि टास्क पण असतं ते वेगळं. सो ते आपण सगळे सक्सेसफुली आम्ही ह्यासाठी कंप्लीट करू शकलो की टीम चांगली होती. डिरेक्टर्स, DOP पासून ते अगदी आमचे प्रोडक्शनचे जे लोक होते ते सुद्धा खूपच कॉपरेटिव्ह आणि खूप शांत डोक्याने त्यांनी ते सगळं हँडल केलं. शर्मिष्ठाताई असेल, तेजस किंवा आमची मनाली कोळेकर असेल किंवा हेमंत सोनावणे, सगळे लोक खूपच कार्यक्षम लोक होते आमच्याबरोबर. टीम खूप छान होती, मजा आली.
जेव्हा तिथे गेल्यानंतर कळलं की आपल्याला कहो ना प्यार हैचं गाणं रिक्रिएट करायचंय, तर तेव्हा काय वाटलं किंवा तेव्हा किती एक्साइटमेंट होती? कारण कहो ना प्यार हे एक सगळ्यांचंच अति मनाच्या जवळचं आहे.
हो, नाही ते गाणं तर नॉस्टॅल्जिया आहे सगळ्यांसाठी आणि आम्हाला जेव्हा कळलं की तिकडे जाऊन ते रिक्रिएट करायचंय तेव्हा आम्ही खूपच एक्साइट झालो होतो की कसं दिसेल, किती छान दिसेल आणि हे डोक्यातच आलं नव्हतं की आपण तिथे चाललो तर आपण हे, आम्हाला माहीत नव्हतं म्हणजे की आपण हे गाणं रिक्रिएट करणार.
हा, खरं तिथे गेल्यावर, त्या बीचवर गेल्यावर खरं तर आम्हाला चंदू सरांनी आणि यांनी सांगितलं की हे गाणं करायचं आपल्याला, हे बघा जरा पटकन बघून घ्या व्हिडिओ.
ॲक्चुअली हो. हो.
<laughs>
आणि ते इतकं सुंदर ठिकाण आहे, इतकं सुंदर आहे ते ठिकाण की तिथे आम्ही शूट करतोय असं आम्हाला नाही वाटलं.
खरंय खरंय.
आम्ही खरं तर खूप एन्जॉय करत केलं ते गाणं.
हा.
जेव्हा आपण एखाद्या नवीन ठिकाणी जातो तर तिथली अशी एखादी गोष्ट आपल्याला भावत असते की ही असायला हवी, तर तशी थायलंडमध्ये अशी कुठली गोष्ट वाटली किंवा कुठलं असं ठिकाण वाटलं की ते फारच वाटलं आपलंसं?
नाही, एक तर मला म्हणजे आम्हाला सगळ्यांना जाणवलं ते म्हणजे हिरवंगार आहे थायलंड आणि खूप झाडं, हां, खूप झाडं आहेत.
ट्रॉपिकल रिजन
त्यामुळे प्रवास करणं खूप सुखकर वाटत होतं.
आणि फळं.
फळं तिकडे फळांची विविधता खूप आहे. जी म्हणजे अनेक वेळा असं झालं की आम्ही ब्रेकफास्टला फळं फक्त खायचो, फ्रूट प्लेट्स, आणि इतकं अबंडन्स आहे फळांचा, ते खूप छान वाटलं. आणि मी फूडी आहे, त्यामुळे माझ्या मोस्टली आठवणी मी कुठेही गेले तरी फूड रिलेटेड असतात. तर मँगो स्टिकी राईस तिकडचा एक पदार्थ आहे जो आपल्यासारखा नारळी भातासारखं असतं आणि त्यामध्ये मँगोच्या आंब्याच्या फोडी असतात.
हा, होळीला आंबा पण चवीला वेगळा असतो हा, आपल्या हापूस सारखा नाही, थोडा वेगळा वेगळा असतो तिकडचा.
वेगळा असतो, हां. राईट. तर त्यामुळे ते फूड कल्चर मला आवडलं आणि ते इकडे मी मिस करते आता.
तिकडे गेल्यानंतर फॅमिलीपैकी कोणाला मिस केलं की असं वाटलं की हे आपल्यासोबत इथे असायलाच हवे होते?
सगळ्याच फॅमिलीला, एकाचं असं नाव घेतलं तर मला शिव्या पडतील. <laughs> नाही, पण मी असं आपलं होतंच की आपण कुठेही गेलो आणि काही चांगलं पाहिलं, ऐकलं, एन्जॉय केलं की आपल्याला असं वाटतं की आपली फॅमिली आपल्याबरोबर असायला पाहिजे. आम्ही सतत ऋषी सुद्धा, मी सुद्धा, आम्ही सतत प्रत्येक गोष्टीचा फोटो आणि व्हिडिओ काढून दाखवत होतो.
हा,
अगदी रूम असेल, रूम पासून ते आम्ही जिथे कुठे गेलो आणि खूप छान ठिकाणी आम्ही शूट केलं. माउंटन बुद्धा टेम्पल, जे खूप उंचावर असं ते टेम्पल आहे, पायऱ्या चढून जायला लागतात, डोंगरावरचं टेम्पल आहे.
हो, डोंगरावर आहे. हा, आणि तो मोठा बुद्ध होता, तो बिग बुद्धा काय म्हणायचं?
बिग बुद्धा टेम्पल होतं. त्याच्यानंतर नाईट मार्केट तिकडचं किंवा फूड मार्केट म्हणूया त्याला, ते पण खूप इंटरेस्टिंग होतं.
हा, जलॉंग टेम्पल,
शलॉंग टेम्पल होतं जिकडे पारंपरिक पोशाख करून आम्ही ते पण एक गाणं केलं आहे.
पटांग बीच आणि पोडा आयलंड.
पटांग बीच होता.
पोडा आयलंड जिकडे आम्ही कहो ना प्यार है वाला तो सिक्वेन्स शूट केला आणि ऍक्च्युअली त्या पिक्चर मध्ये तिथेच तो शूट झाला होता.
एक्झॅक्ट. आणि ह्यांनी पॅरासेलिंग पण केलं तिकडे.
पोडा पॅरासेलिंग पण मी केलं तिकडे, जाम मजा आली.
हां. सो ह्या सगळ्या गोष्टी ऑफकोर्स आम्ही शूट करून सतत घरच्यांना दाखवत होतो.